आमदार साहब ने कुछ क्या किया?
हा, आमदार साहेब ना काल रोड केले ना, लातूर स्टेशन, मालगाव.
भ्रष्टाचार झालेलाच आहे ना. लोकांच्या गायगोटीसाठी पैसे घेतलेले ना, ते हातावरच त्याने एक गायगोटा झालेलं नाही इथे.
कार्यकर्त्यांनी घेतलेले, माझ्याकडून बी वाट्यासाठी पैसे घेतलेले, पण आता मी ते सांगू इच्छितो नाही, पण मग पैसे घेतलेले.
हे कार्यकर्ते कोणत्या गटाचे होते? शिंदे गटाचे, जिल्हा परिषद सदस्य?
नाही, सगळे सगळे कार्यकर्ते आमच्या गावामध्ये पूर्ण पक्षीच कार्यकर्ते, त्यांनी त्यांच्या वतीनं ती मंजुरी करतात, वरती पैसे देतात. कार्यकर्ते पूर्ण पक्षाचे आमचे.
तसं पाहायला गेलं काटेपिंपळगावचं तर तर आपल्या स- राजकीय पक्षाचे भरपूर कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत आपल्याकडे. याचा कुठे वचक नव्हता का त्यांच्याकडे?
वजन काय, पण आता सगळं एकमेकाला धरून काम करतात. तुम्ही हे खाल्ला, आम्ही ते खातो, असं आमच्या गावाची परिस्थिती. आता विरोधी पक्ष नेते, मी त्यांना सांगून पाहिलं की बा आपल्या गावामध्ये विकास होईना, तुम्ही काहीतरी बोला, पण त्यांनी बी बोलायचा काही प्रयत्न नाही केला, कारण त्यांना काही कामं घेणार, त्यांची कामं हे सहन करते, यांची कामं ते सहन करते. त्याच्यामुळे आज चालू आहे गावामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, शंभर टक्के चालू आहे.
भ्रष्टाचार चालू आहे असं म्हणायचं.
फक्त आमदार साहेबाच्या याच्यामुळे आमच्या गावाचा भरपूर विकास झाला. त्यांचे मानव तेवढे आभार तुम्ही आमदार साहेब.
आणि जिल्हा परिषदचं जे मिनी मंत्रालय राहतं, जिल्हा परिषदला किती निधी येतो, सरकार कोणाचं राहतं याच्यावर सर्व राहतं. पण असा निधी पाहिला सुट माझ्या आयुष्यात तर मी पाहिला का चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचा निधी एकटा जिल्हा परिषद सदस्य आणतो. आता त्याच्यात नेमकं काय झालेलं आहे, हे काम आमदार साहेबाचे का जिल्हा परिषद सदस्याचे, याच्यात सर्कलमधली जनता संभ्रम आहेत. कारण श्रेय कोण घेऊ राहिलं हे लोकांना अजून नेमकं कन्फ्युज झालेले लोक.
जर भ्रष्टाचार पाहिला आपल्या नेवरगाव गटाचा तर याचं श्रेय कोणाला जाईल पाहिजे, आमदार साहेबाला का जिल्हा परिषद?
नाही, आता जो श्रेय घेईन ना त्यांना ते भ्रष्टाचाराचं खापर असन. आता काही म्हणते आम्ही रोड केले, तर जे निकृष्ट दर्जाचे रोड झालेले, ज्यांना श्रेय घेतलं त्यांना ते निकृष्ट दर्जाचं रोडचं खराब खापर त्यांना स्वतःच्या त्याच्यावर उघडून घ्यायला पाहिजे.
शंभर टक्के मला तर अशी खात्री आहे, म्हणजे मलाच नाही सर्वसामान्य सर्व जनतेला पडलेला प्रश्न आहे की बीजेपी सरकार याच्यामध्ये काहीतरी घोळ केल्याशिवाय त्यांची सीट येत नाही. तुम्ही प्रत्येक ग्राउंड लेवलला जाऊन विचार करा, प्रत्येकाला विचारा तुम्ही, प्रत्येकाची भावना ही आहे की भाजप सोडून दुसरा कुठलाही पक्ष चालतो, फक्त भाजप नको. कारण शेतकऱ्याला अतोनात अं, यातना सहन करावं लागतं या शेत अं, भाजप सरकार.
तसं पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक अनुदान देण्यात आलं, मराठवाड्यावर आज अन्याय झाला, त्याबद्दल काय सांगा?
मराठवाड्यावरती कधी पण अन्यायच आहे. आपण जे म्हणतो पश्चिम महाराष्ट्र हा दहा वर्षांनी आपल्या पुढे आहे, तर आपण दहा वर्षांनी मागच आहे. तिथं इंग्रज होते, आपल्याकडं मोगलशाही होती, त्यामुळे तो विकास, त्यांचा विकास आधीच असतो आपल्याकडे.
जागा नाहीये, फडच्या देखील फुटलेल्या आहे. या ठिकाणी उंदरांचा देखील वावर दिसतोय. जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी काय काय विकास कामे केलेले आणि काय बाकी, काय प्रत्यक्षात काय कागदावर?
सदस्यांना का जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्यांना ना कागदावर आता एक काम फक्त आमच्याकडे करेल ते काय कोणतं रे ते अरुण, हा एवढे विकास कामं काही भ- भरपूर झालेले नाही इकडे.
हम्म. तसं पाहायला गेलं शेतकऱ्याचं जे अं, विहिरीच्या गायगोट्यासाठी जे अं, फाईल मंजुरीसाठी जे भ्रष्टाचार झालेला आहे त्याबद्दल काय सांगा?
भ्रष्टाचार झालेलाच आहे ना. लोकांच्या गायगोटीसाठी पैसे घेतलेले ना, ते हातावरच ते एक गायगोटा झालेला नाही इथे.
विहिरीसाठी किती पैसे घेतले?
विहिरीसाठी विहिरीसाठी दोन लाख रुपये,
तीस तीस हजार
वीस हजार वीस हजार
तीस हजार तीस हजार.
आणि आपल्या पंचायत आपल्या गायगोट्यासाठी
गायगोटीसाठी पाच पाच सहा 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 दहा दहा हजार रुपये लोक गेले.
यावर लोकप्रतिनिधित्वाचं असायला पाहिजे होतं.
अ, वसक असायला पाहिजे पण वसकच नाही ना.
तसं आपल्या गावकऱ्यांनी सांगितलं पशुवैद्यकीय दवाखाना असून अंगणवाडी अंगणवाडीची काय परिस्थिती?
अंगणवाडीमध्ये काय सडेला ते तांदूळ आणि ते काय लोक पोराला सुईचं खायला नाही ते लहान लहान मुलं, काहीच नाही त्याच्यावर, काहीच नाही. पण
शालेय कमिटी याच्यावर ध्यान देत नाही का?
नाही नाही देतात, या नाही देतात. बोलो बोलो.
आपल्या जिल्हा परिषद सदस्यांनी काय काय विकास कामे केलेली आहेत?
काय होतं, जिल्हा परिषद दोन हजार सतरा मध्ये इलेक्शन झालेले आहे, त्याच्यामध्ये एक पाच वर्षाचा काळ जिल्हा परिषदला भेटला. त्याच्यानंतर आज नऊ वर्षांनी इलेक्शन लागलेले, त्याच्या वर्षाचा जो चार वर्षाचा कालखंड त्यांना वाढून भेटला. आणि जिल्हा परिषदचं जे मिनी मंत्रालय राहतं, जिल्हा परिषदला किती निधी येतो, सरकार कोणाचं राहतं याच्यावर सर्व राहतं. पण असा निधी पाहिल्या सुट माझ्या आयुष्यात तर मी पाहिला का चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचा निधी एकटा जिल्हा परिषद सदस्य आणतो. आता त्याच्यात नेमकं काय झालेलं आहे, हे काम आमदार साहेबाचे का जिल्हा परिषद सदस्याचे, याच्यात सर्कल मधली जनता संभ्रम आहेत. कारण श्रेय कोण घेऊ राहिलं हे लोकांना अजून नेमकं कन्फ्युज झालेले लोक.
जर भ्रष्टाचार पाहिला आपल्या नेवरगाव गटाचा तर याचं श्रेय कोणाला जायला पाहिजे, आमदार साहेबाला का जिल्हा परिषद?
नाही, आता जो श्रेय घेईन ना त्यांना ते भ्रष्टाचाराचं खापर असन. आता काही म्हणते आम्ही रोड केले, तर जे निकृष्ट दर्जाचे रोड झालेले, ज्यांना श्रेय घेतलं त्यांना ते निकृष्ट दर्जाचं रोडचं खराबचं खापर त्यांना स्वतःच्या त्याच्यावर उडून घ्यायला पाहिजे.
राजकीय वर्तुळाच्या जे आहे का या ठिकाणी टक्केवारी घेण्यात आली, काय परिस्थिती?
नाही, आता ज्या लोकांनी स्वतः रोडचे कॉन्ट्रॅक्ट घेतले तर टक्केवारीचा विषय त्यांना माहिती कोणा किती घेतले, त्याच्यावर आपण नाही बोलू शकत.
अजून काय काय अडचणी आहे आपल्या गावात?
अडचणी भरपूर आहे ना. आता काटे पिंपळगावच्या समस्या असे आहे, आज शाळेत जिल्हा परिषद शाळेत जे भाऊनी सांगितलं मग अंगणवाडीच्या बाहेरून कलर दिलेला आहे, स्लॅब पडायला आलेला आहे, तिचे तुम्ही स्वतः तिथं ग्राउंडवर जाऊन बघू पण शकता त्याचवाली त्याचं किती बिल उचललेलं आहे ते लाईव्ह तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. जिल्हा परिषद शाळेला मधल्या काळात अं, शिक्षक लोक नसताना काय अडचणी आल्या, इतके दीडशे मुलं आहे तिथं, आज चार पाच शिक्षक लोकांचा स्टाफ असताना तिथं अधिकृत तीनच शिक्षक लोक आहे, हे बाकीच्या सर्व अडचणी आहेत.
म, आपल्या अंगणवाडीची परिस्थिती बाहेरून कलर देण्यात आला, तर भ्रष्टाचार झालेला आहे याच्यात बी?
भ्रष्टाचार झाला, असं भ्रष्टाचारच म्हणता येईल ना. ते काय असे उगाच आपण काही बोलायचं नाही, कोणावर आरोप करायचे ते नाही. जे आहे ते लाईव्ह आपण बघू शकता ना.
प्रत्यक्षात कॅमेऱ्यावर दाखवणार.
हा, दाखवू शकतो, काही अडचण नाही. भाऊ जसे बोलले मग त्यांच्याकडे स्वतः असू शकतं ते आणि ते दाखवू शकता.
आपण जिल्हा परिषदेच्या अंगण अनुषंगाने तुमच्यापर्यंत आलेलो आहे. या ठिकाणी काय काय विकास कामे झालेले आहे, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या.
तसं पाहिलं तर जिल्हा परिषदचा पाहिजे तेवढा विकास गावात झालेला नाही. जिल्हा परिषद सदस्याला भरपूर काम करण्याचा अधिकार आहे. मिनी मंत्रालय आपण म्हणतो जिल्हा परिषद, पण आम्हाला फक्त बॅनरवर कळालं की आपल्या गावासाठी काही कोटी रुपये निधी आलेला आहे आणि एवढ्या कोटी रुपये निधी त्या प्रत्यक्षात पाहिलं तर असं काही म्हणावं असं काम काही दिसत नाही. म्हणजे आता आमच्या तिथं एक किलोमीटरचा जो रस्ता होता, फक्त दोन हायवा आणून एक किलोमीटर डांबरीकरण झाले पूर्ण. मग अशा पद्धतीने जर विकास करायचा म्हणल्यावर काय गावाची परिस्थिती काय राहणार?
किती निधी होता त्या रस्त्यासाठी?
जवळपास एक कोटी रुपये निधी होता एक किलोमीटर.
दोन दोन डंपर मध्ये त्यांना
दोन नंबरवर ते बी ऑलरेडी पहिला डांबरी तिथं होता, खडीकरण झालेलं होतं सगळं, म्हणून त्यांनी त्याच्यावरतीच ते लेअर टाकला, खाली फुफाटा पण तसं होता. ते नंतर चार दिवसामध्ये ते पोपडे निघाले त्याचे, फक्त फोटो काढायपुरतं त्यांनी ते काम केलेलं आहे, त्याच्या पलीकडे काही
आमदार साहेब लोकप्रतिनिधी होते, याबद्दल अं, त्यांचा वचक असायला पाहिजे होता का त्या कामावर?
नाही. काय असतं माहिती आहे का, प्रत्येकाला आता वरती युती असल्यामुळं डायरेक्टली विरोधात जाता येत नाही. आणि गावाच्या विकासाच्या दृष्टीने जर पाहिलं तर जो सदस्य आहे त्यांना वैयक्तिक आता त्यांचे बी संबंध आमच्या गावासोबत आहे. आमचे पाहुण्यातले समजा ते, पण त्यांनी प्रांजळ मनाने ते काम करायला पाहिजे होतं का गावाचा विकास व्हायला पाहिजे. मग आतून त्यांना म्हणजे असं वाटलं नाही का पिंपळगावचा विकास झाला पाहिजे, मनापासून त्यांनी काही काम केलं नाही, फक्त त्यांचा स्वतःचा विकास भरपूर केला असेल यात काही शंका नाही.
भ्रष्टाचार झालाय असं असं म्हणायचंय.
शंभर टक्के भ्रष्टाचार झाला, कारण एक कोटी रुपये निधी म्हणजे भरपूर मोठा राहतो आणि पाहिजे किमान सत्तर टक्के तरी खर्च झाला पाहिजे कामावर, अशी माझी प्रांजळ भावना आहे.
नक्कीच प्रशासनाच्या दृष्टीने आणि प्रशासनाकडून यावर याबद्दल प्रशासन बी या कोणत्या कोणत्या राजकारणामध्ये गुंतलेलं आहे का?
शंभर टक्के मला तर अशी खात्री आहे, म्हणजे मलाच नाही सर्वसामान्य सर्व जनतेला पडलेला प्रश्न आहे की बीजेपी सरकार याच्यामध्ये काहीतरी गोळ केल्याशिवाय त्यांची सीट येत नाही. तुम्ही प्रत्येक ग्राउंड लेवलला जाऊन विचार करा, प्रत्येकाला विचारा तुम्ही, प्रत्येकाची भावना ही आहे की भाजप सोडून दुसरा कुठलाही पक्ष चालतो, फक्त भाजप नको. कारण शेतकऱ्याला आतूनच यातना सहन करावं लागतं या शेत भाजप सरकार.
जिल्हा
कुठल्याही मालाला भाव नाही आज. तुम्ही पाहता आज जवळपास वर सहा महिने होत आले मक्का पडून लोकांच्या, पंधराशे ते सतराशे वर भाव नाही मक्काला. मागच्या वर्षी टोटल मक्का दोन हजार रुपयाच्या पुढे भाव विकलेला आहे. मग काय एवढं इतका काय फरक व्हायला पाहिजे? दोनशे तीनशे पाचशे रुपयापर्यंत फरक पडला मागच्या भावामध्ये आणि या भावामध्ये. म्हणजे निवडणुका निघून गेल्यानंतर भाव कमी पड होणार.
मग आता
आधी याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद संपली त्याच्यानंतर कुठल्याही मालाला तीन वर्ष भाव राहणार.
आता नवीन उमेदवाराला संधी देणार आहे का?
शंभर टक्के नवीन उमेदवार म्हणजे आम्हाला भाजप तर नकोच, आमच्या गटात तरी नको. भाजपना इथून तिथून फक्त पैशाचा वापर चालू आहे, दुसरं काही नाही भाजप.
आपल्याला काय काय समस्या जाणवतात आणि आपल्या मागच्या जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी काय काय विकास कामे केलेली आहे आणि काय बाकी आहेत?
विकास केला ह्यो आम्हाला फक्त त्या नाही बॅनर लावल्यानंतर कळाला. गावाला एवढा निधी येत राहतो जिल्हा परिषद माध्यमातून. आम्हाला विकास माहितीच नव्हता, पण बॅनर लावले म्हणून बॅनरवर कळलं का किती किती निधी आला. त्यांनी सांगितलं की दहा लाख रुपये या कामासाठी आले, एक कोटी रुपये आले, पण अक्षरशः दोन दोन लाखाची सुद्धा कामं झालेली नाही. पण आमच्या गावची अशी परिस्थिती, जिल्हा परिषद शाळेपाशी एक अंगणवाडी आहे, अंगणवाडी क्रमांक तीन, तिथली परिस्थिती तुम्ही आता जाऊन पहा का तिथं बसायला सुद्धा अक्षरशः जागा नाही पोराला. ऐंशी मुलं आहेत तिथं लाभार्थी, त्यांना बसायला जागा नाही. गावातल्या सरपंचाला सांगून पाहिलं, जिल्हा परिषद वालतुरे सराला मी माझ्या स्वतः फोन केला का सर तुम्ही पाणी करा, इथली परिस्थिती पहा. पण आज आमचे पोरं तिथं बसायला जागा नाही. त्यांना फोनवर त्यांचे गावातले कार्यकर्ते हरिभाऊ अं, राऊते त्यांच्यासोबत घेऊन मी त्यांना कॉल केला होता का तुम्ही पाणी करा, तुमची परिस्थिती जाऊन पहा, आमच्या गावामध्ये कुठला विकास नाही.
अं, आमदार साहेबांना कळवलं होतं की याबाबत?
आमदार साहेबाचं काम नाही ना हो, अंगणवाडी हा प्रश्न ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदचा आहे ना.
हा, पण मग आमदार साहेबांचं बी वचक असायला पाहिजे.
आमदार लेवलचं काम केलंय ना. आता आमदार साहेबाचं काम आमदार साहेब लेवलचं असं आपण त्यांना सांगू शकतोय ना. आता हे काम ग्रामपंचायतचे काम आहे, जिल्हा परिषदचे काम आहे. त्यांनी नाही केलं तर आम्ही आमदार साहेबापर्यंत जाणार.
मग याच्या पहिले कळवलं नाही का?
नाही, आमदार साहेबांना नाही कळवलं.
अजून काय काय समस्या?
समस्या भरपूर आहे गावामधल्या. आता रस्त्याची भानगडी आहे. तर आमदार साहेबाच्या माध्यमातून भरपूर विकास झाला आमच्या गावात. पण जिल्हा परिषदचे जे त्यांनी बॅनर लावलं ना, तर ते बॅनर मध्ये आम्हाला कळलं का एवढी निधी आपल्या गावासाठी येईल, पण विकासातून नाही दिसली, बॅनर मधून दिसली आम्हाला.
जिल्हा परिषदेचा निधी कागदावर किती?
कागदावर निधी भरपूर आहे त्यांचा. आता इथं बॅनर लावलेलं होतं, आता इथं बॅनर काढलं ते ना त्यांच्या वाढदिवसानिमित्त, तेव्हा कळलं आम्हाला काय एवढं निधी जिल्हा परिषद येत राहतो.
अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्याची काही मदत लागली का आपल्याला?
नाही, काही मदत नाही आम्हाला.
पंचायत समितीला नेवरगाव गटामध्ये ग्राउंड रिपोर्ट करत असताना अं, तीस तीस हजार रुपये पंचायत समितीला विहीर अं, मंजूर करण्यासाठी घ्यावा लागले होते, तर असा आरोप के- केला जातो नागरिकांकडून, त्याबद्दल?
हा, घेतलेले आमच्या गावात तीस तीस हजार रुपये घेतलेले, सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेले. माझ्याकडून बी वाट्यासाठी पैसे घेतलेले, पण आता मी ते सांगू इच्छितो नाही, पण मग पैसे घेतलेले.
हे कार्यकर्ते कोणत्या गटाचे होते? शिंदे गटाचे, जिल्हा परिषद सदस्य याचे?
नाही, सगळे सगळे कार्यकर्ते आमच्या गावामध्ये पूर्ण पक्षीच कार्यकर्ते, त्यांनी त्यांच्या वतीनं ते मंजुरी करतात, वरती पैसे देतात. कार्यकर्ते पूर्ण पक्षाचे आमचे.
तसं पाहायला गेलं काटेपिंपळगावचं तर तर आपले स- राजकीय पक्षाचे भरपूर कार्यकर्ते पदाधिकारी आहेत आपल्याकडे, याचा कुठे वचक नव्हता का त्यांच्याकडे?
वजन काय, पण आता सगळं एकमेकाला धरून काम करतात. तुम्ही हे खाल्ला आम्ही ते खातो, असं आमच्या गावाची परिस्थिती.
आता विरोधी पक्ष नेते मी त्यांना सांगून पाहिलं की बा आपल्या गावामध्ये विकास होईना, तुम्ही काहीतरी बोला. पण त्यांनी बी बोलायचा काही प्रयत्न नाही केला, कारण त्यांना काही कामं घेईल राहत, त्यांची कामं हे सहन करते, यांची कामं ते सहन करते. त्याच्यामुळे आज चालू आहे गावामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, शंभर टक्के चालू आहे.
भ्रष्टाचार चालू आहे असं म्हणायचं.
फक्त आमदार साहेबाच्या याच्यामुळे आमच्या गावाचा भरपूर विकास झाला. त्यांचे मानव तेवढे आभार कमी आमदार साहेबाचे.
मतदार बदलणार का मग आता नवी स- उमेदवाराला संधी देणार?
हा, शंभर टक्के संधी देणार.
तुम्हाला पैसे
बाबा, आपल्या गावचा पंचायत समिती सदस्य होता. नागरिकांनी आरोप केलेले आहे की पंचायत समितीला तीस तीस हजार रुपये अ, घेतले जायचे विहीर मंजुरीसाठी. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
एरीच नव्हतं आपलं काय गोट्याचं.
हा. किती पैसे घेतले तुमच्याकडून
फक्त रोजगार ते पाच हजार रुपये घेतले.
फाईल मंजुरीसाठी?
हा,
तर या याबद्दल व- लोकप्रतिनिधीचं कुठेतरी वचक असायला पाहिजे होता.
ते काहीच नाही जसं फक्त पाच हजार घेतले आणि काम फक्त रोजगार हमीचेच पैसे आले, बाकीचे काहीच नाही आला.
हम्म. निधी अ, तुमचं ते बाकी आहे, तुमचं पेमेंट बाकी आहे का?
हा, पेमेंट सगळं बाकीचे. हो, का पत्रे आणून शेडवीड बनवलं, सगळं केलं, पण बाकीचे नाही आले, फक्त रोजगार हमीचेच पैसे आले.
सदस्याचे पंच अ, आपले जिल्हा परिषद सदस्याचे काय काय काम आहे?
जिल्हा परिषद काही नाही, दुसरं नव्हतं आपल्याकडे, एवढंच होतं.
फाइल मंजूरी के वास्ते कितने पैसे लिए थे तुम्हारे पास से?
पचास हजार.
पचास हजार.
हाँ,
और क्या क्या काम करा तुम पंचायत पंचायत समिति के अंदर?
और कुछ नहीं करे भाई, उतना करे बावड़ी का करे.
बावड़ी कैसे करे?
हाँ
जिला परिषद के अ, जो उम्मीदवार थे सदस्य, उन उन्होंने क्या क्या का, काम करे तुम्हारे गांव में?
हाँ, जिल्हा परिषद कुछ नहीं करे वो.
कुछ नहीं किया. आमदार साहब ने कुछ क्या किया?
हा, आमदार साहेब ना काल रोड केले ना लातूर स्टेशन मालगाव
वो तुम्हारे गांव के अंदर क्या किया?
गाव के अंदर भी वो मसन मसन मम्मी करे, वो चांगलं गाव के अंदर वरंगणी दे मारुती जवळ को अच्छा काम करे आमदार.
या ठिकाणी मागील जिल्हा परिषदेनं परिषद सदस्याने काही काम विकास कामे केलेली आहेत.
ते काय पाहिजे तसे कामं काही नाही.
अ, प्रत्यक्षात आपल्या अ, न- आपल्या काटेंब काटेपिंपळगावमध्ये किती निधी आले निधी आलेला आहे?
काय ते एक दोन काय किती एक अं, पा- सिमेंट किती दोन डंपर टाकले फक्त डांबरी रोडचे. त्याच्यानंतर एक पाराचं काम, बाकी काही कामाने विषय काही कामाने
पशुवैद्यकीय दवाखान्याची काय परिस्थिती आहे?
काही नाही, बंदच झाले. डॉक्टर येतो कधी मध्ये येतो, कधी बंद राहतो.
गाव
डॉक्टर आरोग्याचं आरोग्य विभाग दवाखान्याची तीच परिस्थिती, डॉक्टरच नाही तिथं. आरोग्य केंद्र आहे पण तिथं डॉक्टरच येत नाही.
आजूबाजूची काय परिस्थिती आहे रस्त्याची?
रस्त्याचं काही नाही, बाकीचे मग करणार सरांनी सगळे कामं केली. आता मालगाव रस्ता समजा वीस वीस पंचवीस वर्षापूर्वी झाला होता. भगूर रस्ता, शिवना नदीचं पूल, गावात महादेव मंदिर मंदिराला पैसे, बने अं, मंदिराला पैसे, मारुती मंदिराला पैसे, म्हणजे ते अडीच वर्षात सरांनी खूप काही कामं केलेली आहे. त्या बेसवर सरांना लोक मतदान करतील.
अतिवृष्टी झाली होती या ते आपल्या नेवरगाव गटामध्ये, या ठिकाणी अतिवृष्टीचं अनुदान हे रखडले गेलेले आहे. या याबद्दल आमदार साहेबांनी पाठपुरावा केला का?
भरपूर वेळेस केला. अ, बरेचसे लोक के वाय असून के वाय सी केले नसल्यामुळं ते अजून काही अनुदान पेंटिंगमध्ये आहे आणि साठ सत्तर टक्के लोकांना अनुदान मिळालेलं आहे. ज्या के वाय सी व्हायला अडचणी त्या तेवढं अनुदान अजून बाकी आहे. ते बी आता इलेक्शन झाल्यानंतर येणार सर पाठपुरा भरपूर.
तुम्हाला काय काय समस्या जाणवतात त्यांना आपल्या जिल्हा जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने आपले मागील जिल्हा परिषद सदस्यांनी काय काय विकास कामे केलेली आहे, काय कागदावर आहे, काय प्रत्यक्ष आहे?
विकास म्हणजे विकास झाला हा आपण कधी म्हणतो की रस्ते, दळणवळणाची व्यवस्था झाली तर आपण विकास झाला म्हणतो. आज आमचा अकोले वाडगाव ते काटेपिंपळगाव रोड आहे. हा रोड हा म्हणजे अक्षरशः जाऊन पहा तुम्ही, अं, गुडघे ते खड्डे. आणि आम्ही तो कसा स- तयार केलेला आहे की आम्ही लोकवर्गणीतून एक लाख रुपये खर्च करून लोकवर्गणीतून तयार केलेला आहे आणि तो रस्त्याचं काम ऑलरेडी झालेलं आहे असं म्हणताय, पण आम्हाला माहितच नाही. कागदावरती झालेलं आहे, आम्हाला माहित नाही असं.
बॅनरवर होता तो रस्ता?
ते बॅनरवरती आम्ही नाही बघितलं, फक्त झालेला आहे तो रस्ता एवढं माहिती आहे.
अं, अतिवृष्टी झाली होती, आपल्याला अनुदान मिळालं का?
नाही, अतिवृष्टीचं अजून कोणालाच अनुदान भेटलं नाही. फक्त झाले म्हणते मंजूर, पण अजून कोणापर्यंत आलेलं नाही अनुदान.
तसं पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक अनुदान देण्यात आलं, मराठवाड्यावर जो अन्याय झाला त्याबद्दल काय सांगा?
मराठवाड्यावरती कधी पण अन्यायच आहे. आपण जे म्हणतो पश्चिम महाराष्ट्र हा दहा वर्षांनी आपल्या पुढे आहे, तर आपण दहा वर्षांनी मागाच आहे. तिथं इंग्रज होते, आपल्याकडं मोगलशाही होती, त्यामुळे तो विकास, त्यांचा विकास आधीच असतो आपल्याकडे. जे आपण म्हणतो की म- मराठवाडा आहे, मराठवाडा हा दहा वर्ष पश्चिम महाराष्ट्राच्या मागेच असणार. तिथे जे अं, आपण जो दूध व्यवसाय म्हणतो, दूध व्यवसाय हा त्यांनी बंद केला, आता आपण आताच चालू केला, नाही ते आपल्यापेक्षा पुढे आहे.
अं, लोकप्रतिनिधीचं वचक नाहीये का याबद्दल? काय लोकप्रतिनिधी आवाज उठवत नाही?
नाही, आहे ना, त्यांचं आहे, परंतु आजची कसं आहे, दोन्ही पक्ष, आपण पक्षाविषयी काही बोलणार नाही. जे ज्यांचं आहे त्याच पद्धतीने चालू आहे. फक्त आम्हाला विकास पाहिजे, मला बाकीच पक्षाचं काही घेणं नाही.
नागरिक म्हणून तुमची समस्या व्यक्त केली पाहिजे, आपण शेतकरी आहात.
शेतकरी आम्ही, आमच्या समस्या फक्त काय आहे की आम्हाला शेतमालाला भाव पाहिजे, रस्ते पाहिजे, बस.
आज आपण आहोत अं, काटेपिंपळगाव येथील अंगणवाडी मध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी अंगणवाडीची खूप दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी लहान लहान मुलं आहे, या ठिकाणी त्यांच्यासाठी बसण्यासाठी बी जागा नाहीये. फडच्या देखील फुटलेल्या आहे. या ठिकाणी उंदरांचा देखील वावर दिसतोय. या ठिकाणी घुशीनं मोठाले गड्डे केलेले आहे. या ठिकाणी खूप अशी रोगट परिस्थिती निर्माण झालेली आहे.
तुम्ही हे सगळं दाखवा.
उघडणार नाही ते? आपल्या अंगणवाडीची काय परिस्थिती, काय दुरवस्था आहे?
अंगणवाडीची खूपच दुर्मिळ अरे अवस्था आहे. त्या मुलं येतात तर अं, त्यांना बसायला जागा नाही, काही नाही समजा. तर त्यांना व्यवस्थित अंगणवाडी मंजूर झाली पाहिजे, व्यवस्थित केलं पाहिजे काम, यांचं आमची अं, मागणी आहे.
लहान लहान मुलं आहे इथं शिकायला. इथं समजा शिक्षणाच्या बी काय शिकत आहे काय नाही हे पण लक्ष दिलं पाहिजे. आता आम्हाला काय, आता आम्ही आलो तेवढं बरं तेवढं थांबतो समजा. आम्ही आम्ही किती थांबणार आहे, त्या हिशोबाने लक्ष दिलं पाहिजे बाकीच्यांनी पण. एवढंच आमचं म्हणणं आहे.
हो, काय सांगाल आपल्या गावामध्ये अंगणवाडीची काय परिस्थिती?
आता तुम्ही मागं बघू लागले, ही नवीन अंगणवाडी बांधलेली होती. एका वर्षामध्ये हिचं असं काम केलं का ती एका वर्षात वरून पडायला आली. मग तिथं मुलं बसायच्या अवस्थेत नाही, ती तुम्ही दाखवू शकता. आता तर ती बंद केलेली, तिथं मुलं बसत नाही. दुसरी अंगणवाडी मंजूर झाली, तिचे नुसते गड्डे घेतलेले, तर तिला झाले तीन चार वर्ष. तर त्यांचं म्हणणं असं आहे की हिचा ठेकेदार मेला किंवा काहीतरी झालं त्याचा, त्याच्यामुळे काम अधुरं आहे. आता ठेकेदार जरी गेला तर काम तर चालूच राहणार ना, काम कसं बंद होणार? मग सध्या त्यांना जिल्हा परिषद शाळेचे एक वर्ग दिलेला आहे मुलाला बसायसाठी. तर ते मुलं अं, अशी अवस्था आहे त्या वर्गाची का तिथं अक्षरशः गड्डे आहे, माती आहे. म्हणजे तो पडीत वर्ग आहे एक. तिथं शाळेतली मुलं बसत नव्हती म्हणून आता बालवाडीतल्या मुलाला ते वर्ग दिलेला आहे जिल्हा परिषद शाळेचा. तर तिथं तीन चार वर्षापासून ती मुलं बसतात. तिथं वर जायला पायरी नाही आहे, मध्ये ज्या धान्य आहे मुलांचं त्याच्यामध्ये उंदरं खेळत, बसायला जागा नाही. नाही काही ग्रामपंचायतवाल्यांनी एवढं तरी काम करायला पाहिजे होतं. जोपर्यंत ही अंगणवाडी तयार होत नाही तोपर्यंत तिची डागडुगी करून त्यांची बसायची व्यवस्था करायला पाहिजे होती. आम्ही या ग्रामपंचायतवाल्याला आहे ना वारंवार सांगितलं. ग्राम म्हणजे पाच वर्षामध्ये सहा सरपंच झाले आमचे, दोन दोन तीन तीन वर्ष ते वाटून घेते. यांच्याकडे येईल ते आमच्याकडे नाही, ती ती होती त्यांच्या येईल ते आमच्याकडे नाही. त्यांना काम गेलं होतं ते त्याला माहिती, अशी उडवडीचे उत्तर दिले, कोणाच तिथे लक्ष घातलेलं नाही. तुम्ही आता जे सध्या मुलं जिथं बसते तिथली परिस्थिती तुम्ही पाहू शकता.